नमस्कार, मी sanjay awate. karan rajkaran या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. दोन तीन गोष्टी जरा एकत्र बघत होतो, वाचत होतो आणि काहीतरी भलतंच वाटलं, आठवलं. आणि तुम्हाला माहिती आहे की जे मला वाटतं, जे माझ्या मनात येतं ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवतो. कदाचित तुम्हाला ते इंटरेस्टिंग वाटू शकतं, वेगळं वाटू शकतं. आजचा अंक मी आजचा लोकमत वाचत होतो. युरो चषक फुटबॉल जो आहे तो स्पेननं जिंकला, चौथ्यांदा जिंकला. ठीक आहे, पहिली वेळ नव्हती, चौथ्यांदा स्पेननं युरो चषक फुटबॉल जिंकला. आणि युरो चषक फुटबॉल ही खरं म्हणजे फार महत्त्वाची, अभिमानाची अशी गोष्ट आहे. आणि तो स्पेननं चौथ्यांदा जिंकलेला आहे. तो जिंकला त्याच्यामध्ये अर्थातच यमाल आणि विलियम्स या जोडीचा वाटा फार मोठा होता. त्यांनी खऱ्या अर्थाने हे यश स्पेनला मिळवून दिलं, त्यामुळे तेही मी सहजपणे वाचत होतो. एक दुसरी गंमत अशी की काही दिवसांपूर्वीच विम्बल्डनच्या अंतिम फेरीमध्ये अल्कराज जो स्पेनचा आहे त्यानं जोकोविचचा पराभव केला. कार्लोस अल्कराज हा स्पेनचा खेळाडू, त्यानं यावेळी विम्बल्डन जिंकलं, पुन्हा एकदा जिंकलं, फ्रेंच ओपन पण त्याने जिंकलेलं आहे, तोही स्पेनचा खेळाडू. विम्बल्डन आणि फुटबॉल युरोप चषक हे दोन्हीही स्पेनच्या खेळाडूंनी जिंकलं असं मी बघत होतो. आणि मग स्पेनची काय गंमत आहे तेही सहजपणे बघत होतो. आणि त्याचवेळी माझ्या लक्षात आलं की आज आषाढी एकादशी आहे. आषाढी एकादशीचा सगळीकडे जल्लोष उत्सव सुरू आहे. पंढरीमध्ये लाखो वारकरी पोचलेले आहेत. विठुरायांच्या ओढीनं हे सगळे वारकरी गेलेले आहेत. तिथे त्यांनी वाळवंटी खेळ मांडलेला आहे. समतेची वारी आता विठुरायाच्या अगदी चरणाशी जाऊन पोचलेली आहे. असं सगळं सुरू होतं. आणि मला असं वाटलं की या सगळ्यामध्ये काहीतरी एक सूत्र आहे, काहीतरी एक वेगळी गंमत आहे, ती गंमत तुमच्यापर्यंत पोहोचवायची. दोन गोष्टी मला सांगायच्या. पहिली गोष्ट आहे एकोणीसशे चौऱ्याण्णवची. घानामधल्या, घाना नावाचा देश, घानामधल्या अठरा विश्वे दारिद्र्याला कंटाळून ते दोघंही देशाबाहेर पडले. पण लुटारूंच्या टोळीनं त्यांना पकडलं. या दोघांचं नाव, हे जोडी आहे, जोडपं आहे, फेलिक्स आणि मारिया. घानाच्या बाहेर गेले, पण बाहेर गेल्यानंतर त्यांना एका लुटारूंच्या टोळीनं पकडलं आणि आपण कुठे येऊन पडलो हेच त्यांना कळालं नाही. कसाबसा जीव वाचला, पण त्यांच्या जवळचं सगळं किडूक मिडूक सगळं पसार झालं. समोर काहीच नाही, समोर फक्त वाळवंट. कुठे येऊन पडलोय त्यांना काही कळत नव्हतं. अन्न नाही, पाणी नाही, जवळ कुठली वस्ती नाही. फेलिक्स आणि मारिया यांची अवस्था फार बिकट झाली. कुठून आलो आणि कुठे येऊन पडलो. आगीतून फोफाटात आपण म्हणतो तसं घाणातून या भलत्याच कुठेतरी येऊन पडलो, करायचं काय? त्यात मारिया गरोदर.
तिला चालवतही नव्हतं. अन्न पाण्याच्या शोधात दोघं, खरं म्हणजे तिघं, कारण मारियाच्या पोटामध्ये बाळ होतं, भटकत राहिले, जीव मुठीत धरून पोहोचले, चालत राहिले आणि पोहोचले स्पेनच्या सीमेवर. स्पेनच्या सीमेवर पोहोचले खरे. एका पोलीस अधिकाऱ्यानं बघितलं, कुठून आलाय? घानामधून. तुम्हाला इथे आसरा मिळणार नाही, तुम्हाला इथे कोणी राहू देणार नाही. मग त्यांना एक सांगितलं, असं करा, घानातून आलोय असं सांगू नका, त्यापेक्षा लायबेरियातून आलोय असं सांगा, कारण त्या देशामध्ये आत्ता युद्ध सुरू आहे. त्या युद्धातून घाबरून, युद्धातून जीव वाचवून इथे आलो असं म्हटलं तर तुम्हाला कदाचित आश्रय मिळेल आणि तुम्हाला कदाचित इथे राहायला दिलं जाईल. मग त्यांनी तसं सांगितलं की आम्ही लायबेरियातून आलेलो आहोत. मग स्पेनमध्ये कसा बसा आसरा मिळाला. देवासारखा एक धर्मगुरू त्यांना भेटला, ख्रिश्चन. त्या ख्रिश्चन धर्मगुरूनं त्यांना त्यांची बऱ्यापैकी व्यवस्था केली, डोक्यावर छत दिलं. मारिया प्रसूत झाली तेव्हा तिनं आपल्या मुलाला या धर्मगुरूचं नाव दिलं, कारण त्या धर्मगुरूनं एका अर्थानं त्यांना वाचवलं होतं. फेलिक्स आणि मारिया स्पेनमध्ये आले खरे, पण पुढचा संघर्ष सोपा नव्हता. काम नाही, करायचं काय, काम नाही, घर नाही, काहीच नाही. आपण दोघे आणि हे नवजात अर्भक, हे तिघांनी जगायचं कसं, हा प्रश्न होता. रोजच्या दोन वेळच्या जेवणाचा प्रश्न होता. फेलिक्सने अखेर ठरवलं काहीतरी केलं पाहिजे. तो नोकरीच्या शोधामध्ये इंग्लंडला गेला आणि इंग्लंडमध्ये हॉटेलमध्ये भांडी घासू लागला. तर हॉटेलमध्ये वेटरचं पण काम कोणी देईना, भांडी घासू लागला. मारिया इकडं स्पेनमध्ये चार घरची धुनी भांडी करू लागली. जो तेव्हा पोटात होता त्याचं नाव इनाकी. थोरला इनाकी मोठा होत असतानाच विलियम्स जन्माला आला. आता खाणारी तोंड वाढली. अशा वेळी करायचं काय? काहीतरी करून दोघंही नवरा बायको या या दोन पोरांना काहीतरी कच्च्या बच्चांना खाऊ घालत होते. या दोन भावंडांना खायला प्यायला कमी होतं, पण त्यांची एक आवड तयार झाली होती, ती म्हणजे फुटबॉल. काही झालं तरी फुटबॉल, फुटबॉल त्यांच्या अत्यंत आवडीचा खेळ. फुटबॉलच्या मैदानावर आले तर सगळं विसरून जायचं, देहभान विसरून जायचे, तहान भूक हरपून फुटबॉल खेळायचे. विल्यम्स तर या खेळामध्ये एवढा रमला, एवढा मग्न झाला की आपण दिवसभर जेवलोच नाही हे त्याच्या लक्षातही येत नसे, एवढा तो छान खेळत बसायचा. फुटबॉल, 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 विल्यम्सचा एकच ध्यास फुटबॉल, अशी गंमत होती. ही पहिली गोष्ट. आणखी एक गोष्ट सांगू तुम्हाला, गोष्टी आवडतात ना. दुसरी गोष्ट, मला कोणीतरी असं म्हटलं की कायम तेच तेच विषय करू नका, जरा वेगळं काहीतरी बोला. एक लक्षात घ्या, शेवटी हे सगळे मुद्दे राजकारणाचेच असतात, कारण राजकारण अशा असं आपल्या कार्यक्रमाचं नाव आहे, हे शेवटी राजकारणच असतं. गंमत बघा, ही पहिली घटना मी तुम्हाला सांगितली. दुसरी गोष्ट, एकविसावं शतक नुकतं सुरू झालं होतं, पण मध्ययुगाची आठवण यावी अशी अवस्था होती तिच्या देशाची. फारच बिकट अवस्था होती, दारिद्र्य अठरा विश्वे, कंटाळली ती. वयाच्या सोळाव्या वर्षी आपला देश सोडला आणि स्पेनमध्ये आले. तिचं नाव शैला, स्पेनमध्ये आले. ती मूळची न्यू गिनीमधली.
तिथं भुकेनं व्याकुळ झाल्यानंतर तिनं देश सोडला आणि कुठेतरी यायचं ते स्पेनमध्ये आले. पुढं काय करायचं माहिती नव्हतं. बरं, आकांक्षा काय? एकच महत्वाकांक्षा होती, दोन वेळची भाकरी मिळाली पाहिजे, याशिवाय जगात काही नको होतं. करिअर करायचं नव्हतं, पैसा मिळवायचा नव्हता, प्रसिद्धी मिळवायची नव्हती, पद मिळवायचं नव्हतं, सत्ता मिळवायची नव्हती. एकच फक्त दोन वेळची भाकरी मिळावी, याशिवाय दुसरं काही नको होतं. पुढे आली ती आली आणि एका ठिकाणी काम करत होती, हॉटेलमध्ये वेट्रेस म्हणून काम करत होती. आणि ते वेट्रेस म्हणून काम करताना तिला एक एक जण भेटला, मुनीर नावाचा. हा मुनीर जो आहे तो मुनीर एकदम छान घराला रंग वगैरे द्यायचा, घराला रंग द्यायचा आणि जरा चळवळ्या होता, थोडासा उत्साही होता. तिला तो आवडला. दोघे भेटले, प्रेमात पडले, मग लग्न केलं, मग एकत्र कुटुंबात राहायला लागले. मुनीरची पण आर्थिक परिस्थिती फार वाईट होती, त्याचं एकत्र कुटुंब होतं मोठं, त्या एकत्र मोठ्या कुटुंबामध्ये ते राहायला लागले. या दोघांच्या मुलाचं नाव लामिन. लामिन जन्मला, तो जन्माला आला पण तो तीन वर्षांचा असतानाच या नवरा बायकोचा घटस्फोट झाला. दोघे वेगळे झाले, पण दोघे हुशार होते, शहाणे होते, समंजस होते. आपलं जमत नाहीये, आपण पुढे संसार पुढे करू शकत नाही, पण लामिनला आपली गरज आहे हे लक्षात घेऊन त्यांनी त्या दोघांनी लामिनला वाढवलं की लामिनला आपण एकटं पडू द्यायचं नाही आणि कुठल्या एकट्यानं लामिनला वाढवू द्यायचं नाही, सांभाळायचं नाही. दोघांनी मिळूनच आपण एक लक्षात घ्या की आपण नवरा बायको म्हणून वेगळे झालो, पण लामिनचे आई वडील म्हणून आपण एकत्र आहोत. लामिनला वाढवताना हे दोघं नवरा बायको एकत्र होते, त्याचं कोड कौतुक करत होते, कोंड्याचा मांडा करत होते, पण त्याला वाढवत होते, त्याला हवं ते देत होते. हा पोरगा तसा शाय, लाजरा बुजरा, पण त्यालाही वयाच्या चौथ्या वर्षापासून त्याला एकच नाद लागला, फुटबॉल. स्पेनची गंमत काय माहिती आहे का, म्हणजे पोरं अगदी लहान मुलं कुठलं तरी चुकून एखादा डबा झाला ना, रिकामा डबा झाला, त्या डबड्याला पण लाथा मारून फुटबॉलच खेळत बसतात. जसं आपल्याकडे तीन दांडकी, बॅट, बॉल आणि क्रिकेट लोक खेळत सुटतात, तसं त्यांच्याकडे काही झालं की त्याचं खूप वेड आहे. टेनिसचं पण वेड आहे तेवढंच, फुटबॉलचं पण तेवढंच वेड आहे, एकूणच खेळाचं वेड आहे. तो खेळू लागला आणि तो रोकाफोंडा नावाचं गाव आहे स्पेनमध्ये, ते गाव जरा मल्टीकल्चरल, बहुधार्मिक, सगळ्या धर्मांना तिथे मुक्त प्रवेश असणारं अशा प्रकारचं ते गाव, मेल्टिंग पॉट, एकूण तिथे साहित्य, संस्कृती, वैचारिक चळवळीसुद्धा मोठ्या प्रमाणात. या रोकाफोंडा गावामध्ये हा पोरगा वाढू लागला, खेळू लागला आणि अल्पावधीत सगळ्यांचा लाडका झाला. तो पुढे क्लबमध्ये गेला, फुटबॉल क्लबमध्ये जाऊन खेळू लागला. त्याला पहिल्यांदा जेव्हा घसघशीत कमाई झाली तेव्हा त्यानं पहिल्यांदा काय केलं असेल तर आपल्या आईसाठी घर घेतलं.
की तू खूप भाड्याच्या घरात राहिलीस आणि कायम माझ्यासाठी खूप खस्ता खाल्ल्यास. त्यांनी पहिलं घर आईला घेतलं, दुसरं घर आजीला घेतलं. एवढंच नाही, न्यू गिनियामध्ये तिचे त्याचं मूळ गाव आहे जिथून त्याची आई आली, आणि मोरोक्को जिथून वडील आले, त्या दोघांच्याही गावी तो जायचा आणि दोघांच्याही नातेवाईकांना कायम भेटायचा. त्याला माणसांसोबत राहायला फार आवडायचं. आजही तो मग तिथे गेला की ते एक एक सुट्टी तिकडे घालवतोच. अशा या दोन गोष्टी खरं म्हणजे. दुसऱ्या गोष्टीतला लामिन यमाल, दुसऱ्या गोष्टीतला लामिन यमाल म्हणजे शैरा आणि मुनीर, शैला आणि मुनीर यांचा मुलगा यामिन यमाल, लामिन यमाल म्हणजे तोच ज्यानं परवा स्पेनला फुटबॉलचं विश्वविजेतेपद मिळवून दिलं, हाच तो यमाल. आणि पहिल्या गोष्टीतला निको विलियम्स हा त्याचा सहकारी. या दोघांनीच या दोघांनीच स्पेनला हे विश्वविजेतेपद, युरो चषक हे युरोप पुरतं आहे पण त्याला विश्वविजेतेपद म्हणायला हरकत नाही, एवढं ते महत्वाचं आहे. हे जे अजिंक्यपद जे आहे ते अजिंक्यपद मिळवून दिलं या दोन पोरांनी स्पेनला, या दोन पोरांच्या या गोष्टी. गंमत बघा, स्पेनची लोकसंख्या अवघी पाच कोटी. पाच कोटी म्हणजे आपलं पुणे मुंबई एकत्र गेलं तरी त्याहून जास्त लोकसंख्या आहे. एवढं छोटं स्पेन पाच कोटीचं. या स्पेननं यंदाही चौथ्यांदा फुटबॉल युरो कप जिंकला आणि त्यापूर्वी विम्बल्डन सुद्धा जिंकला. म्हणजे कारण आहे, हा देश खेळावर मनापासून प्रेम करतो. खेळाडू कुठलाही असो, कुठल्याही देशाचा असो, त्याच्यावर स्पेन तेवढंच प्रेम करतो. प्रत्येक खेळाडूवर, प्रत्येक खेळावर तो मनापासून प्रेम करतो. लहानपणापासून इथं मुलं खेळू लागतात, तसे क्लब आहेत, सरकार स्वतः पुढाकार घेतं, त्यामुळेच एवढा मो छोटा देश पण ऑलिम्पिकमध्ये पहिल्या पाचामध्ये असतं स्पेन. आता हा यमाल तुम्ही तुम्हाला मी सांगितलं, त्या यमालनं हे जगज्जेतेपद किंवा अजिंक्यपद मिळवून दिलं स्पेनला परवा. तो यमाल आहे किती वर्षांचा? सतरा वर्षांचा, अवघ्या सतरा वर्षांचा. आणि विलियम्स आहे बावीस वर्षांचा. लांब कशाला, विम्बल्डन जिंकणारा अल्कराज आत्ता एकवीस वर्षांचा आहे. ही कोवळी पोरं चमत्कार करतात, कारण तसं वातावरण तिथं आहे. आपल्यासारखं नाही, दहा बारा देश खेळतात तेच आमचं जग, तोच आमचा वर्ल्ड कप. आणि आणि जे काही वर्ल्ड कप जिंकतात तो तथाकथित त्या खेळाडूंवर करोडो रुपये खर्च करायचे. असं करण्यापेक्षा सुद्धा किशोरवयीन मुला मुलींना खेळाच्या सुविधा मिळवून देणं जास्त महत्वाचं आहे असं तिथल्या सरकारला वाटतं. स्पेनमध्ये काही बाकी फार आलबेले असं समजायचं कारण नाही. एकोणीसशे पंच्याण्णव पंच्याहत्तर पर्यंत स्पेनमध्ये हुकुमशाही होती, पण आता स्पेन कात टाकतोय, खेळाच्या जगात वेगळं स्थान निर्माण करू पाहतोय. इथे शाळेच्या वयातच मुलं मैदानावर जातात, काही ना काही खेळतात, जरा चमक दाखवली की त्यांना नवनव्या संधी पण मिळतात. स्पेनच्या अर्थसंकल्पात खेळावर भरपूर तरतूद केलेली असते. चौथ्यांदा युरो चषक जिंकला स्पेननं, याचं कौतुक आहेच, पण कौतुक आणखी आहे यावेळी. अद्यापही गोऱ्यांचं वर्चस्व असलेल्या आणि वंशभेदानं ग्रासलेल्या स्पेनला हा वर्ल्ड कप मिळवून दिला.
तो कोणी मिळवून दिला? आफ्रिकन वंशाच्या दोन पोरांनी. आफ्रिकन वंशाच्या दोन पोरांनी गोऱ्यांचं वर्चस्व असलेल्या आणि वंशभेदानं ग्रासलेल्या स्पेनला हा देदीप्यमान विजय मिळवून दिला. यमाल आणि विलियम्स. लहानग्या यमालला विलियम्स आपला धाकटा भाऊच मानतो. दोघांचे धर्म वेगळे, नातं वेगळं, पण तरी तो धाकटा भाऊ मानतो. दोघं नेहमी एकत्र असतात, एकत्र प्रॅक्टिस करतात, एकत्र सराव करतात, एकत्र जेवतात, एकत्र अगदी खूप त्यांचं जवळचं नातं आहे. यांनी मिळवून दिला हा करंडक स्पेनला. खरी कमाल ही आहे. रविवारी जर्मनीत स्पेन विरुद्ध इंग्लंड असा अंतिम सामना सामना झाला. या अंतिम सामन्यामध्ये यमाल आणि विलियम्स यांनी केलेली कमाल तर महत्वाची आहेच, पण मी मगाशी म्हटल्याप्रमाणे स्पेनचे हे दोन्ही खेळाडू आफ्रिकन स्थलांतरित आहेत, हे जास्त महत्वाचं. स्पेनमध्ये आजही खेळामध्ये कृष्णवर्णीयांना सहजपणे सामावून घेतलं जात नाही. स्थलांतरितांना परकं मानलं जातं, मुस्लिमांना परकं मानलं जातं, त्यासाठी त्यांना बरंच सोसावं लागतं. सगळ्या मुस्लिमांना देशातून हकलून द्या असे नारे इथे ऐकू येत असतात. अशा या वातावरणामध्ये अशा वातावरणामध्ये तुम्ही बघा, वातावरण किती भयंकर आहे. मुस्लिम विरोधी असलेल्या वॉक्स पक्षाच्या प्रचार कार्यालयावर अंडी फेकली म्हणून मुनीरला गेल्या वर्षी दंड झाला होता. त्याच मुनीरचा पोरगा यमाल आता स्पेनला अजिंक्यपद मिळवून देतोय. त्याचा धर्म कुठला आता कोणी विचारत नाही आहे, कारण त्यानं जे यश मिळवलंय, जे यश मिळवून दिलंय ते तेवढंच प्रचंड आहे. या कथेचा खरा क्लायमॅक्स हा आहे. जी कथा मी सांगितली त्या कथेचा खरा क्लायमॅक्स हा आहे. स्पेन म्हणजे कोणाचं स्पेन? कोलंबसाचं स्पेन. अनंत मुझे ध्येयासक्ती अनंत नाशा, किनारा तुला पामर आला असं म्हणणारा कोलंबस. कोलंबसाच्या स्पेनचं खरं गर्वगीत हे आहे. सगळ्या धर्मांचे, सगळ्या पंथांचे, वेगवेगळ्या वंशांचे खेळाडू एकत्र खेळले आणि त्यांनी विजय मिळवून दिला स्पेन संघाला, स्पेनला फुटबॉलमध्ये. तुम्हाला माहित आहे मुनीर हा जो लामिन मुनीर यमाल आहे, मुद्दा मी पूर्ण नाव सांगितलं, लामिन मुनीर यमाल, याच्या पासवर तर निकी निको विलियम्सनं गोल केला. हा खरा विजय आहे. आणि म्हणून फुटबॉलची ही अंतिम सामना, अंतिम मॅच, फायनल मॅच फार जोरदार होती. लामिन आणि विलियम्स या दोघांनी ज्या प्रकारे पराक्रम केला त्या पराक्रमानं हे यश मिळालं स्पेनला. जर्मनी तीच ती हिटलरची. हिटलरच्या जर्मनीमध्ये निघालेल्या या समतेच्या वारीमध्ये भेदाभेद भ्रम अमंगळ असं म्हणत शेख मोहम्मद आणि चोखामेळा सुद्धा सहभागी झालेले आहेत. ही किती गंमत आहे. ही जी समतेची वारी आहे त्यात गोरे आहेत, त्याचसोबत आमचा शेख मोहम्मद पण आहे आणि त्याचप्रमाणे आमचा चोखामेळा पण आहे. ते या वारीमध्ये निघालेले आहेत. आषाढी सुरू असताना, आषाढी एकादशी आज असताना, तिकडे विठुरायाचा गजर सुरू असताना पंढरीमध्ये आणि सगळीकडेच तो गजर सुरू असताना मला असं वाटलं की अरे ही समतेची वारी आहे.
ही पावलं, कारण फुटबॉल म्हणजे पावलांचा खेळ आहे, ही पावलं नवी वाट चोखाळतायत, नव्या दिशेनं जात आहेत, नवा खेळ मांडतायत. खरा विक्रमी विजय हाच हा आहे. जर्मनी तेच ते ज्यांची राजधानी बर्लिन, या बर्लिनची भिंत आता खरी कोसळली आहे. बर्लिनची भिंत कोसळली असं आपण मानत होतो, पण अद्यापही ती भिंत खऱ्या अर्थानं पूर्णपणे कोसळली नव्हती. आता बर्लिनची भिंत कोसळली आहे. आणि भेदाभेद भ्रम अमंगळ असं म्हणत सगळेजण या समतेच्या वाटी वाटेवर या वारीमध्ये निघालेले आहेत. मला असं वाटलं की आज आषाढीच्या निमित्तानं जरा हे तुमच्याशी शेअर करावं. तुम्हाला काय वाटतं? जे वाटतं ते लिहा कमेंटमध्ये. बाकी बोलत राहू, भेटत राहू.